श्री स्वामी समर्थ. 22 तारखेला घटस्थापना झालेली आहे. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे, म्हणजेच दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहेत ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे अष्टमीला दशमीला घट हलवले जातात. तर आपल्या परंपरेनुसार घट हलवले जातात. नवरात्रीचे 9 दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे 9 दिवस म्हणजेच देवी आईच्या 9 रूपांचे पूजन या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केले जाते. आता 2025मध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे 9 दिवसाचे म्हणजेच नवरत्नांचे उपवास करतात. बरेच जण उठता बसता असे उपवास करतात. तर नवरात्रीचे उपवास हे कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये कडाकणी कधी बांधली जाते, तर कोणत्या माळेला करायची असते आणि देवीला अर्पण करायचे. सर्वात <coughs> महत्त्वाचं, घट हलवताना ते कोणत्या दिशेला हलवायचे माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण आपल्या देवघरामधले देव कधी हलवायचे आहेत, घट कधी हलवायचे आहेत, पाण्याच्या जो पानांचा विडा आहे त्याच्यावरती काही जण देव बसवतात, त्या पानांचं काय करायचं आहे, कधी हलवायचे, देवपूजा कधी करायची आहे, अखंड दिवा जर असेल आपण लावलेला तर तो अखंड दिवा कधी उचलायचा आणि त्याचबरोबर बरेच जण लोक या 3 चुका करतात. तर ह्या चुका आपल्याला करायच्या टाळायच्या आहेत. ती म्हणजे नारळ जो आहे आपण नवरात्रीमध्ये फळ ते फोडून वाहून खातात किंवा प्रसाद म्हणून ग्रहण करतात, तर ते चुकीचं आहे. आपण ज्या फळाला देवीचं स्वरूप म्हणून मानून नवरात्रीमध्ये देवीचा 9 दिवस ज्याची आपण पूजा करतो, पूजन करतो, तर ते आपण असं करू नये. ज्या देवी स्वरूप मानलेल्या देवीला नारळाचं जे फळ आहे ते आपण पाण्यामध्ये वाहत्या विसर्जित करावं, त्यांचा आपण निरोप घ्यावा आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. कडाकणी कोणत्या माळेला करायचे, घट कोणत्या दिशेला हलवायचे किंवा घट बसवलेले असू द्यात किंवा नसू द्यात, पण बऱ्याच जणांचे नुसते उपवास असतात, ते कधी सोडायचे, अखंड दिवा कधी उचलायचा, अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल घंटी आयकॉन ऑल करा, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला वेळ न घालवता. नवरात्रीचे संपूर्ण फळ प्राप्त होण्यासाठी या चुका टाळायच्या आहेत. व्हिडिओमध्ये आता बघूया नवरात्रीची सांगता म्हणजेच घट जे आहेत ते बसवलेले, तर ते आपल्याला कधी हलवायचे आहेत, घट हे कधी उठत आहेत. तर यावर्षी 1 ऑक्टोबर 2025ला म्हणजेच बुधवारी नवमीत इथे आहे, म्हणजे महानवमी आहे आणि महानवमीला 1 ऑक्टोबरला बुधवारी घट हे उठत आहेत किंवा घट हलवले जाणार आहेत. आता जर तुमच्या घराची परंपरा जशी असेल की नवमीला तुमच्या घरामध्ये घट हलवले जात असतील तर 1 ऑक्टोबरला बुधवारी महानवमीला घट हे हलवले जाणार, उठवले जाणार आहे. आणि बघा, बऱ्याचशा घरांमध्ये अशी देखील पद्धत, प्रथा, परंपरा आहे. बऱ्याचशा भागांमध्ये पण अशी पद्धत आहे, दसऱ्या दिवशी म्हणजे दशमीला घट हे उठवले जातात किंवा काही ठिकाणी अष्टमीलाही उठवले जातात. तुमच्या घराची किंवा भागाची जशी पद्धत असेल की दसऱ्या दिवशी घट हलवले जात असतील तर 2 ऑक्टोबरला गुरुवारी दशमी म्हणजेच विजयादशमी दसरा आहे, त्या दिवशी तुम्ही घट हे हलवू शकता. जशी तुमची परंपरा असेल आहे पूर्वापार तशीच पद्धत तुमच्या घरामध्ये चालत आलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही घट हलवायचे आहेत. जर तुमची अशी पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे आहेत तर 1 ऑक्टोबरला बुधवारी नवमी घट आहेत तेव्हा हलवायचे आहेत. दसऱ्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तर तुमच्याकडे त्या दिवशी घट हलवायचे आहेत. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा. आता घट ज्या दिवशी हलतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असाही पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे. घट उठवताना किंवा तुम्ही घट जर दसऱ्या दिवशी, विजयादशमी दिवशी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे. काही ठिकाणी दह्या भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो किंवा साखरेचाही दाखवला जातो किंवा शिऱ्याचा पण दाखवला जातो आणि हा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर काही ठिकाणी पुरणाचे दिवेही बनवण्याची पद्धत आहे. त्यामध्ये अलंकाराच्या वस्तू बनवल्या जातात. अष्टमीला उपवास जर नवमीचा उपवास म्हणजे अष्टमीचा उपवास असू द्या किंवा नवमीचा उपवास असू द्यात, तर ते कधी सोडायचे, त्यांच्यामुळे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेनुसार अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ तुम्ही बनवू शकता, नैवेद्य आपण दाखवू शकतो. त्याच्यानंतर तुमचे जे घट आहेत ते तुम्ही हलवू शकता. कोणताही गोड पदार्थ नैवेद्य म्हणून चालतो, तर तुम्ही देवीला जो आवडणार असतो पदार्थ तो दाखवला तरी चालेल. एखादा पदार्थ किंवा साखरही दाखवली तरी चालेल. घट उठवायच्या आधी नक्की दाखवायचा आणि त्यानंतर घट आपले उठवायचे आहेत. घट हलवताना आपल्याला काय <clears throat> करायचं आहे, 5 मुलं बोलवायची आहेत, त्यांना टोपी घालायला द्यायची आहे किंवा 5 जेंट्सही चालतील. जर तेही नसेल तर घरातील 5 व्यक्तींनी ते आमच्याकडे पद्धत आहे, 5 व्यक्तींनी हात लावून देवाचं नाव घेत त्यांचा चांग भला जय जयकार करत आपण ते 5 वेळा उचलायचे आहेत आणि खाली ठेवायचे आहेत. जसं की आमच्याकडे तुळजाभवानी माता की जय, तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं, दुर्गा माता की जय, महालक्ष्मीच्या नावानं चांग भलं.
म्हणायचं, नावानं चांगभलं म्हणायचं आणि ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, असं आम्ही वेगवेगळ्या देवांचं नाव घेऊन पाच वेळा उचलतो आणि खाली ठेवतो. आता विषय राहिला नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा, तर ते बघूया. यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्र आठवी माळ आहे ती 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवारी आलेली आहे. आणि महानवमी म्हणजे शारदीय नवरात्र आहे ती 1 ऑक्टोबर 2025 वार बुधवारी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजेच दसरा जो आहे तो 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवारी आलेली आहे. आता तुमच्याकडे बसता उठता असा कशा पद्धतीचा उपवास आहे त्या पद्धतीने उपवास हा सोडला जातो. महाअष्टमीला म्हणजे अष्टमीला शारदीय नवरात्रीच्या सातव्या माळेला धपाटे आणि उसळ करतो, ती नैवेद्य म्हणून दाखवली जाते देवीला. आणि आठव्या माळीला कडाकणी करण्याची पद्धत आहे, तर सातव्या काही ठिकाणी अष्टमी, नवमी आणि सातव्या माळेपासून हे कडाकणी, धपाटे, उसळ, पुरणपोळी नवमीला या पद्धतीचा नैवेद्य केला जातो. तुमचा उपवास जर 9 दिवसांचा असेल तर नवमीला उपवास सुटतो. 8 दिवसांचा उपवास असेल तर तो अष्टमीला सुटतो. आणि काही पूर्वापार परंपरेनुसार हा घट हलवल्यानंतर काहींचा उपवास सुटतो. उठता बसता उपवास आहे तो दशमीला दसऱ्या दिवशी सुटतो. एकावळ एक टाईम जेवण आणि एक टाईम उपाशी म्हणजे उपवास, अशाही पद्धतीने उपवास केला जातो. तर काही जण चप्पल न घालता बऱ्याच जण आपल्या आपल्या भक्तिभावाने हा उपवास करत असतात. घट हलवल्यानंतर, घट उठवल्यानंतर हा उपवास सोडावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे. उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत, कारण आपण 9 दिवस उपवास केलेला असतो, म्हणून सात्विक आहार घ्या, म्हणजे जेणेकरून पोट बिघडणार नाही. नैवेद्य म्हणून पुरणपोळी केली असेल तर तेच ताट देवाला दाखवायचं आहे आणि तेच ताट आपण जेवणासाठी घ्यायचं आहे. उपवास सोडण्यासाठी <clears throat> ते तुम्ही सेवन करू शकता, जे देवाला ताट दाखवलेलं आहे ते तरीसुद्धा चालतं. तुम्ही पोळी, आमटी यासारखे पदार्थ बनवू शकता किंवा आपलं शाकाहारी साधं जेवण तुम्ही बनवू शकता आणि ते जेवण कांदा लसूण विरहित असावं, जेणेकरून उपवासामध्ये कांदा लसूण वापरला जात नाही, म्हणून आपण या अन्नपदार्थांना टाळायचं आहे. आणि त्यासोबतच वांगी आणि लाल मसूर डाळ असते तीसुद्धा आपण जेवणामध्ये आहारामध्ये घ्यायची नाही उपवास सोडताना. आणि लिंबू देवीला प्रिय असल्यामुळे लिंबू चिरणे, लिंबू पिळणे हे त्या दिवशी टाळायचं आहे. उपवास सोडताना या गोष्टींचा नक्की तुम्ही पालन करा. आता बघूया आपण कडाकणी कधी करायची. तर बऱ्याच ठिकाणी 7व्या माळीपासून ते 9वीपर्यंत कडाकणी, त्यानंतर धपाटे उसळ आणि पुरणपोळी असं एक एक दिवस ओळीने केलं जातं. नैवेद्य बऱ्याच ठिकाणी 5व्या माळेपासून सुरुवात होते याची, त्यामुळे तुम्ही 5व्या माळेपासून ते 9वीपर्यंत कधीही करू शकता, कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत आहे. नैवेद्य हा देवीला पोचला म्हणजे झाले. घटाला दाखवणं महत्त्वाचं. मुख्य कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही अर्पण करू शकता. ज्या पद्धतीने तुमच्या घराची पद्धत असेल तसेच तुम्ही करायचं आहे. आता पाहूयात आपण देव कधी हलवायचे आहेत. तर देव कधी हलवायचे आणि त्यांची पूजा कधी करायची. ज्या दिवशी आपण घट हलवणार आहोत, म्हणजेच दसऱ्या दिवशी आमच्याकडे पद्धत आहे, तर तुमच्याकडे ज्या दिवशी घट हलवायची पद्धत असेल त्या दिवशी तुम्ही देवपूजा करायची आहे. अष्टमी, नवमी आणि दशमी ज्या दिवशी तुम्ही घट हलवणार आहात त्या दिवसापासून तुम्ही देवपूजा करायची आहे. आणि दुसरा विषय असा आहे, आपण जो अखंड दिवा लावलेला असेल त्या दिवशी आपोआप विझला असेल तर ठीक, दिवा तुम्ही स्वतःहून फुंकर मारून विझवू नका. अखंड दिवा कधी विझवायचा नाही आणि तो कधी उचलायचा आहे, तर जर दिवा मावळला नसेल तर तो तुम्ही साईडला उचलून ठेवा, पण तुम्ही स्वतःहून त्याला विझवू नका. ही चूक करू नका. फुंकर मारून वारं घालून तो ज्या दिवशी मावळेल त्या दिवशी विझेल तेव्हा तो तुम्ही उचलून साफ करून पुन्हा आपल्या पूजा पूजामध्ये सामील करा. आपला उपवास सोडला जाणार आहे त्या दिवशी तुम्ही तो उचलून बाजूला ठेवायचा आहे. चालू असेल तर बाजूला ठेवा, कारण तुम्हाला देवपूजा करण्यामध्ये बाधा येणार नाही, किंवा तो बंद झाला असेल तर तुम्ही साफ करून तो पुन्हा तुमच्या मंदिरामध्ये ठेवा. त्यानंतर घटातील <clears throat> ज्या तांब्यामध्ये जे पाणी आहे ते आपण इतर झाडांना घाला. तुळस आणि बेलपत्र यांना घालू नका, इतर झाडांना घाला. आणि पाणी थोडंसं हे आपल्या घरामध्ये चारी दिशांना शिंपडावे, कारण आपल्या देवीचं देवत्व त्या पाण्यामध्ये उतरलेलं असतं. त्यामुळे ते पाणी अतिशय सकारात्मक ऊर्जेचे स्वरूप असतं. त्यामुळे तुम्ही नक्की घरात शिंपडा. सगळीकडे थोडं पाणी आणि ज्या सगळ्या माळा, विड्याची पानं, जे निर्माल्य आहे ते आपल्याला बाकी सर्व वाहत्या पाण्यामध्ये वाहून द्यायचं आहे. हे सांगायचं राहून गेलं की घट कोणत्या दिशेला हलवायचे, तर घट हे उत्तर दिशेला हलवायचे आहेत. म्हणजे काय, तर 5 वेळा जेव्हा तुम्ही घट उचलून वरती खाली ठेवाल त्यानंतर तो घट उत्तर दिशेला सरकवून ठेवायचा आहे. त्या घटाचं नंतर काय करायचं, तर काही जणांचे पद्धत आहे की ते शेतामध्ये नेऊन ठेवायचं, तर सिटीमध्ये लोक ते झाडाजवळ नेऊन ठेवतात किंवा पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी चालेल. आणि कलश यामध्ये तुम्ही जर 1 रुपयाचं नाणं घातलं असेल तर ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आणि घटाला तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तर चांगलंच आहे, जर नसेल केला तर तुम्ही दही भात आवर्जून करा आणि त्यासोबत सोडायचं आहे जे निर्माल्य आपण विसर्जन करणार आहोत त्यासोबत. त्यामुळे आपल्याला शुभप्राप्ती होते. त्याचबरोबर भरपूर चुका होतात, त्याची तुम्ही घट हलवायच्या आधी माफी मागायची आहे देवीची. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. तुमचा आशीर्वाद आमच्या सर्वांच्यावरती कायम असाच असू द्या.
घटाचा नारळ काय करायचा, तर नारळ असतो म्हणजे ते श्रीफळ आपण जे ठेवलेलं असतं देवीचं स्वरूप म्हणून. बरेच जण तो नारळ फोडतात आणि प्रसाद करून खातात. तर असं न करता आपल्या देवीचे स्वरूप म्हणून आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामध्ये एक देवी शक्ती सकारात्मक ऊर्जा उतरलेली असते. त्यामुळे तो फोडून प्रसाद करून खाऊ नये. तुमच्या घराण्यानुसार जी तुमची पद्धत असेल तसं तुम्ही करा. हे अयोग्य वाटतं म्हणून हे करू नका. नारळ फोडून प्रसाद करून खाऊ नका. तुम्हाला हवा असल्यास दुसरा नारळ आणा आणि तो वाहून तुम्ही त्याचा प्रसाद करून खावा. आणि जो कलशावरचा नारळ आहे किंवा श्रीफळ आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. आणि जर तुम्ही कलशाला जर तुम्ही धागा बांधलेला असेल तर तो तुम्ही घरातील कर्त्या व्यक्तीला बांधावा, हातामध्ये किंवा गळ्यामध्ये, पायात बांधू नये. किंवा घरात कोणी आजारी व्यक्ती असतील तर त्यांनाही बांधला तरी चालेल. तुम्ही कोणालाही हा धागा बांधू शकता, काही हरकत नाही. काही ठिकाणी घट न बसवता नुसता नारळ कलशावर पूजन केलेला असतो, त्यांनी हा नारळ आणि पाण्यामध्ये प्रवाहित वाहत्या करायचा आहे. आणि जे निर्माल्य आहे, माळा, फुलं, पानं, ते पण वाहत्या पाण्यामध्ये व्हायचं आहे. काहींचा प्रश्न असा आहे की 10 दिवस यंदा नवरात्र आलेली आहे तर 10 दिवस ही माळा घालायच्या का? तर हो, 10 दिवस ही माळा घालायच्या, कारण अशी नवरात्र पुन्हा लवकर येत नसते. यंदाची नवरात्र ही खूप सौभाग्य समृद्धीची आहे. तर बघा, मी यावर्षीचा घट कधी उठवायचा आहे याविषयीच्या अनेक प्रश्नांची उत्तरे मी इथे सांगितलेली आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. अजून काही तुम्हाला शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा, मी नक्की रिप्लाय देईन. व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. दुर्गा माता की जय.